काय बाबू, तू कुठे गेला होतास आज? काय होतस काय कामाला होतास की नाही?
हो, मागाशी आला कामावर होतो.
हे? कुठल्या गाडीवर आहेस आता?
आपल्या मसाल्याच्या गाडीवर आलाय तो.
हो, पुढे झाला.
अरे यजमानी, <laughs> या मग.
हो, काय म्हणतो, बरं आहे ना?
या या.
नमस्कार यजमानी.
हो, नमस्कार.
काय गडबड काय?
गडबड नाही, मी चालला मुंबईला.
कुठं?
आणि म्हणून सांगा आलो, मी मुंबईत आलो ना.
अरे बा, लग्न झाला, साखरपुडा झाला, हलत झाली, लग्न झाला, सगळा कार्यक्रम झाला, तुमचं उरकलं.
म्हणून तर अरे मग झालं ना आता सगळं.
झाला म्हणून काय झालं इथं?
हो,
काय का बाकीचं काय हे नाही? अरे आम्ही करायचं तरी काय? हं?
तुम्ही काय म्हणजे तुम्ही आहोत ना.
अरे आम्ही हा इथं म्हणून काय झालं? तुमच्या झालं वेळेला टायमिंग काढायचा, तेवढ्या पुरती येत काय रे तुम्ही?
आम्ही आहो सर्वांना काढली काय आम्ही? नाही तर काय.
अरे तसा ना, आता मला सांग, लग्न झालं, हलत झाली, सगळा झाला कार्यक्रम, आता थांबायचा कशाला?
थांबायचा कशाला म्हणजे काय आम्ही ना मग?
झाला काय अर्थ आहे काय? हो, तुम्ही मुंबईकर असं कसं काय तुम्ही असं बोलता? आता गावकरी करायचं काय?
अरे इथं माहिती आहे तुला, हा सगळ्यात तर तुमच्या वेलेला फक्त येता आम्हाला फक्त या बाबानं, या बाबानं, या बाबानं.
हम्म. अरे बाबा तसा नाही यार.
काय हे?
अरे आमच्या पण नोकऱ्या वगैरे आहे सगळ्या मुंबईला, तर आपण बघायला लागतं ना.
हा खरा आहे तुमचा नोकरीसाठी झाला हे काय पण काय मग आता झाला काय?
हा. हो, सगळं झालं आता. आता आपला पोरगा गेला पुढं, आता मीच राहिला.
हा.
ते सगळे लागले फाटी बिटी सगळी हे केलेली आहे, तर जरा लक्ष ठेवा फक्त घराजवळ.
हा. हा. मी हे म्हणा सांगाय आलो तुम्ही.
आणि मग तू आता शेजारी म्हणता, तुला सांगा नाही ना.
अरे तुमचा आहे ना काय बा छे हे नाही, तुम्ही मुंबईला तुम्ही काय कराल तुम्ही जर आम्हाला येतोय.
हा, नियम नाही बाबा तुमचा काय?
हे
अरे असा कसा, अरे असा कसा तुम्ही बोलता?
अजिबात नियम नाही.
मग हे फक्त आपल्याला टायमाला फक्त आले.
हो.
हा, तुम्ही सांभाळून नाही घेणार आम्हाला, मग कोण घेणार?
मग आता काय बाकीचा सगळा काय अजून काय भरायचा असेल तुझा का काय?
अरे सगळं म्हणजे काय माहिती, आता सगळं बाकीचं आहे ना, उरलेला सगळं सामान.
हं.
आता बायकोला सांगितलं भरून घे, कांदे बिंदे उरले भरपूर, ते सगळं मला बांधलेलं आहे, तर गाडीत घेऊन जातो, फोर व्हीलर घेतोय ना, सगळं त्याच्यात नाही आणलं.
हो, अव्वा इकडे कोल्हे कुत्र लागते इकडे राहून ना. तुम्ही असं काय करा बरं, मुंबईकर तुम्ही बरोबर राहू,
आ,
काय?
बरोबर तुमचा.
लसणीच्या पाखल्या पण काही शिल्लक ठेवू नको, नाही तर त्या नाही त्यांना पण हे होईल,
अरे काय आता इथं नेवणार कोण? आता इथं मी आहे नसणार घरात कोण?
कोल्हा कुत्रा, कोल्हे कुत्र लागतील.
कोंब कोंब फुटतील कोंब.
हा.
अरे म्हणून इथं कोण नाही ना आता.
काय अरे कसले काय तुम्ही मुंबईला गरजेला आमच्याकडे येता आणि आमच्याकडे फक्त आमची टाइम झाला, चला टाटा बाय बाय निघालो हे सांगायसाठी फक्त येता तुम्ही आम्हाला हे.
अरे असा नाही यार. अरे असं नाही आहे, गरजेचं काय, तुमच्यामुळे तर कार्य झालं ना.
हा वा वा, धन्यवाद धन्यवाद.
मग तुम्ही होता मग कार्य झालं की नाही सांगा.
अरे आमचं की जबाबदारीच असते, आम्ही एक जबाबदारी घेतो ना, सगळ्या जबाबदारी अशा पार
मग
हं.
पडतो. बरोबर आहे?
हा, आमचा काय चुकत असेल तर तुम्ही आम्हाला सांभाळून घ्यावा.
नाही नाही, चुकला नाही हो तुमचा काय आता काय तुमचं, तुम्ही काय आम्ही काय थांब म्हणून काय थांबणार नाही.
हा,
हा?
कसा थांबणार?
मग
तुम्ही बाबा मुंबईकरी, तुम्ही चालूच ऐकता थोडी.
हा सगळा आमचा मुंबईला,
तुमचा मुंबईवाल्यांचं म्हणजे असाच असतो, आला त्याला लावून गेला.
सगळा आमचा असं तिकडच ना.
हा.
आम्ही आपलं हवं तिथं फाटी फोडताव, फाटी भरताव.
शेजाऱ्यावर लक्ष ठेवता.
जरा फाटीवर माझ्या लक्ष ठेवा फक्त.
फाटी आहे म्हणजे बांधून ठेवले?
हो. हो.
काय साड्या बिड्या लावल्यास का नाही?
नाही, व्यवस्थित ठेवले सगळे, झाकून बिकून ठेवले. आणि जर नारळ बिरळ पडतात ना, तर पण जरा घरात जमा करून ठेव, म्हणजे घरी मी आल्यावर बघता.
हा.
मग आता मध्येच येईन मी फेरी मारून ये.
येणार आहेस काय?
हो.
मला वाटलं आता गेला तू म्हणजे डायरेक्ट आता आता कधी येणार आहेस?
नाही नाही नाही, मध्येच एक महिने दोन दीड महिन्यानं असं एक फेरी मारून.
आता आंब होते, आंब खायला.
हा, आता मी महिन्यात येईन मी आंबा खायला.
मग
परत
हो.
मग
एवढा फक्त सुट्ट्या भेटतील, तुझा शेठ तुला सुट्टी देईल.
अरे तेव्हा बघूया काय ते काय काय झालं.
हे काय?
आता भावाचं लग्न झालं, सुट्ट्या बारात झाले ना.
नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग चांगला आहे मग तुमचा. मग या मग आता तुम्ही काय आता सांगितलंस मग.
येऊ येऊ मी मी येतो मग, लक्ष ठेवा.
हं?
हो हो.
हो हाय मग आमचं लक्ष तुमच्यावर आहे.
हो.
अहो, त्या मीठ मावरा पण घेऊन जा, मीठ मावरा घेऊन जा, ठेवू नका इकडं.
हा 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 हा.
हा.
हा बरं बरं आहे, चला या, ठीक आहे, धन्यवाद.